अकोट शहरापासून जवळच असलेल्या हिवरखेड मार्गावरील तालुका सहकारी सूतगिरणीत बिबट्यानं मुक्काम ठोकला आहे. या बिबट्याने बकरीला फस्त केले असून बिबट्याचा बंदोबस्त करण्याची माहिती दिल्यानंतर सुद्धा वनविभागानं दुर्लक्ष केल्याचं नागरिकांनी सांगितलंय. त्यामुळे या परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. अकोट तालुका सातपुड्याच्या पायथ्याशी आहे. सध्या उन्हाळ्याचे दिवस असल्यानं वन्य प्राणी भटकंतीवर आहेत. दरम्यान अकोट तालुका सहकारी सूतगिरणीच्या पासष्ट एकराच्या परिसरात काही आठवड्यापूर्वी एका बकरीची शिकार केल्याचं आढळलं. परंतु शिकार कोणत्या वन्य प्राण्याने केली याबाबत अन्य भिन्नता होती. दरम्यान गत आठवड्यात रात्रंदिवस कार्यरत असलेल्या सुरक्षा कर्मचाऱ्यांना बिबटा दिसलाय. त्यांनी घाबरत अस्पष्ट छायाचित्र काढले. बिबट्याचा मुक्काम पाहता कोणतीही जीवितहानी होऊ नये या दृष्टीनं बंदोबस्त करण्याकरिता दिनांक दोन मे रोजी याबाबतची माहिती अकोला येथील वनपरिक्षेत्र अधिकारी यांना लेखी स्वरूपात देण्यात आली. मात्र अद्यापही वनविभागाचे पथक सूतगिरणी परिसरात पोहोचले नाही. विशेष म्हणजे गत आठवड्यापासून या परिसरात सूतगिरणीत वाढली झाडे झुडपे. अकोट तालुका सहकारी सूतगिरणी हा प्रकल्प एकोणीसशे ऐंशी ते एकोणीसशे ब्याण्णव मध्ये उभारण्यात आला होता. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली अखेर सूतगिरणी बंद पडली. या सूतगिरणीमध्ये मोठ्या प्रमाणात झाडे झुडपी वाढली आहे. सूतगिरणीचे अक्षरशः घनदाट जंगल झाले. या परिसरामध्ये कोणी भटकंती सुद्धा नाही. फक्त सुरक्षा कर्मचारी तैनात आहे. शासनानं अवसायनात काढलेल्या या सूतगिरणीचा ताबा खासगी उद्योजकांकडे आहे. बिबट्याचं दर्शन घडत आहे. सूतगिरणी समोरील हिवरखेडा मार्ग हा रात्रंदिवस रहदारीचा आहे. या भागात अंधार असतो. शिवाय सूतगिरणीपासून हाकेच्या अंतरावर अकोट शहराची वस्ती आहे. अशा परिस्थितीमध्ये बिबट्याने अकोट शहराकडे धूम ठोकल्यास मोठे संकट ओढवण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे या परिसरात बिबट्याचे वास्तव्य अजूनही आहे की नाही या संदर्भात वनविभागाने शहानिशा करून दिलासा देणं गरजेचं आहे. Garja Maharashtra twenty four news करिता चीफ ब्युरो, अकोला.
आग्रे सूतगिरणी इथे सिक्युरिटी ड्युटी करत आहे सात आठ महिन्यापासून, तरी हा बिबट्या आम्हाला पंधरा दिवसापासून आढळत आहे. दोन तीन वेळा आम्ही फॉरेस्टच्या लोकांना सांगितलं, पण त्यांना काही ॲक्शन घेतलं नाही आहे. तरी पण आज काल सात वाजता आम्हाला तो आढळला आणि त्याचे पंजे बी तरी साक्षात आहेत आणि दररोज सातच्या पुढे तो संध्याकाळच्या पारी आम्हाला आढळत आहे. सुद्धा त्यांनी मारली पंधरा दिवसाच्या अगोदर, तर आम्हाला त्या शक आला की बा काय कोणतं जनावर आहे, तर आम्ही त्याचा तपास घेतला. तपास घेतल्यानंतर तो आम्हाला दोन तीन खेप आढळला.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra twenty four news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.